नमस्कार मित्रांनो, चला तर मग आजची चालू घडामोडींवर आधारित बहुपर्यायी सामान्य ज्ञान प्रश्नमंजुषा सुरू करूया. प्रश्न क्रमांक 1. स्टॅनफर्ड युनिव्हर्सिटीच्या आर्टिफिशियल इंटेलिजन्स व्हायब्रन्सी इंडेक्स 2025मध्ये भारताचा क्रमांक कितवा आहे? योग्य उत्तर आहे क, तिसरा. प्रश्न क्रमांक 2. सायबर गुन्हे तपास अधिक जलद करण्यासाठी Maha Crime OS AI platform वापरणारे भारतातील पहिले राज्य कोणते आहे? योग्य उत्तर आहे ड, महाराष्ट्र. प्रश्न क्रमांक 3. नागरिकांना विविध कल्याणकारी योजनांची माहिती एका ठिकाणी सहज मिळावी यासाठी मेरी योजना पोर्टल कोणत्या राज्य सरकारने सुरू केले आहे? योग्य उत्तर आहे ब, उत्तराखंड. प्रश्न क्रमांक 4. जगातील पहिले ऑटोनॉमस शिपयार्ड म्हणजेच स्वायत्त शिपयार्ड कोठे स्थापन करण्यात आले आहे? योग्य उत्तर आहे ड, आंध्र प्रदेश. प्रश्न क्रमांक 5. भारतीय जनता पक्ष म्हणजेच बीजेपीच्या राष्ट्रीय कार्यकारी अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? योग्य उत्तर आहे ड, नितीन नबीन. प्रश्न क्रमांक 6. बंद पडलेल्या कार्बीघाहिया औष्णिक वीज केंद्राच्या परिसरात भारतातील पहिले पॉवर म्युझियम कोणत्या राज्यात स्थापन केले जाणार आहे? योग्य उत्तर आहे ड, बिहार. प्रश्न क्रमांक 7. डिसेंबर 2025मध्ये युनेस्कोच्या ग्लोबल नेटवर्क ऑफ लर्निंग सिटीजमध्ये एकूण किती नवीन शहरे जोडली गेली आहेत? योग्य उत्तर आहे क, 72. प्रश्न क्रमांक 8. International Centre for Theoretical Physics म्हणजेच ICTPचा 2025 ICTP पुरस्कार कोणाला मिळाला आहे? योग्य उत्तर आहे क, तिथ्यस चंदा आणि स्थिराधी रॉय. प्रश्न क्रमांक 9. रेड सी इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलमध्ये गोल्डन ग्लोब हिरोईन अवॉर्ड कोणत्या भारतीय अभिनेत्रीला मिळाला आहे? योग्य उत्तर आहे क, आलिया भट. आणि शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10. भारत सरकारने खोबऱ्याच्या किमान आधारभूत किमतीत म्हणजेच MSPमध्ये किती रुपयांची वाढ केली आहे? योग्य उत्तर आहे ब, 445 रुपये.